स्टँड अप कॉमेडियन kunal kamra यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक गाणं गायल्याने तो सध्या वादात सापडलाय. या प्रकरणी आक्रमक शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी कुणाल कामराचा शो झालेल्या the habitat स्टुडिओची तोडफोडही केली. त्याचे पडसाद अधिवेशनातही पाहायला मिळाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुणाल कामराचं हे वर्तन योग्य नाही असं म्हटलं. तसंच अभिव्यक्ती स्वातंत्र्य असलं तरीही काहीही बोलता येणार नाही असं म्हणत त्यांनी कारवाई होणार असल्याचं सांगितलं. या सगळ्या वादानंतर आता कुणाल कामरानं एक पोस्ट करून आपलं मत सविस्तरपणे मांडलंय. त्यानं आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून 4 पानी पोस्ट लिहिली आहे. महत्त्वाचं म्हणजे या पोस्टमध्ये त्यानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा देखील उल्लेख केला आहे. नेमकी ही पोस्ट काय आहे पाहूयात. या पोस्टमध्ये कुणालनं सर्वात आधी त्या जमावावर निशाणा साधला ज्यांनी स्टुडिओची तोडफोड केलेली. त्याने लिहिलंय की मनोरंजन स्थळ हा एक असा मंच आहे जिथे सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी जागा आहे. हॅबिटेट हे ठिकाण माझ्या विनोदासाठी जबाबदार नाही. तसंच मी काय म्हणतो किंवा काय करतो यावर त्याचा कोणताही अधिकार किंवा नियंत्रण नाही. नाही कोणत्याही राजकीय पक्ष त्याला जबाबदार आहे. एखाद्या कॉमेडियनच्या शब्दांसाठी कोणत्याही कार्यक्रम स्थळावर हल्ला करणं हे टोमॅटो घेऊन जाणारा एक ट्रक उलटवण्या इतकंच मूर्खपणाचं आहे. कारण काय तर तुम्हाला दिलेलं बटर चिकन आवडलं नाही असं मिश्किलपणे त्याने म्हटलंय. पुढच्या पानावर कुणालने मला धडा शिकवण्याची धमकी देणाऱ्या राजकीय नेत्यांसाठी असं म्हणत आपलं मत मांडलं आहे. त्याने लिहिलंय की भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार केवळ शक्तिशाली आणि श्रीमंत लोकांची खुशामत करण्यासाठी वापरला जाऊ नये. जरी आजचा मीडिया आपल्याला वेगळं पटवून देण्याचा प्रयत्न करत असला तरी कोणत्याही शक्तिशाली सार्वजनिक व्यक्तीबाबत केलेला विनोद सहन न करण्याची तुमची असमर्थता माझ्या अधिकारांना बदलू शकत नाही. मला माहीत आहे की आपल्या नेत्यांच्या कृती किंवा राजकीय व्यवस्थेच्या दुर्दशेबाबत विनोदातून व्यक्त होणं म्हणजे कायद्याला विरोध करणं नव्हे. असो, तरीही मी पोलिसांना पूर्णपणे सहकार्य करण्याचं ठरवलंय. पोलिसांनी आणि न्यायालयाने माझ्या विरोधात कायदेशीर कारवाई करावी, मात्र कायदा सर्वांसाठी समान असतो, त्यामुळे अशाही लोकांविरोधात कारवाई झाली पाहिजे ज्यांनी ते हॉटेल फोडलं. पण ज्या लोकांनी एका विनोदावर नाराज होत तोडफोड केली त्या लोकांवरही कायदा निष्पक्ष आणि समानपणे लागू होईल का? आणि त्या बीएमसीच्या निवडून न आलेल्या सदस्यांचं काय, जे आज कोणतीही पूर्वसूचना न देता हॅबिटेटमध्ये हातोडा घेऊन आले आणि त्या जागेची नासधूस केली. पुढच्या वेळी मी एल्फिन्स्टन ब्रिजवर किंवा मुंबईतील इतर कोणत्याही ठिकाणी शो करेन जिथे तोडक कारवाई करण्याची गरज आहे.
असा चिमटाही कुणालने त्याच्या पोस्टमधून काढलाय. त्याचबरोबर कुणालने त्याच्या पोस्टमध्ये त्याचा नंबर लीक करणारे आणि माध्यमांना उद्देशून म्हटले की माझा फोन नंबर लीक केला गेला आहे, त्यानंतर मला असंख्य कॉल आले. तुम्हा सर्वांना माहीत असेलच की अनोळखी नंबर व्हॉइसमेलवर जातात. तसंच या सर्कसचं प्रामाणिकपणे वृत्तांकन करणाऱ्या माध्यमांनी हे लक्षात ठेवावं की पत्रकारितेच्या स्वातंत्र्याबाबत आपल्या देशाचा क्रमांक हा 159वा आहे. आपल्या पोस्टच्या शेवटी कुणाल म्हणाला की मी माफी मागणार नाही. मी जे बोललो तेच अजित पवार एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलले होते. मला या जमावाची भीती वाटत नाही आणि मी हे शांत होण्याची वाट पाहत माझ्या पलंगाखाली लपणार नाही, असं खोचकपणेही त्यांनी म्हटलंय. दरम्यान कुणाल कामराने माफी मागावी अशी मागणी खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. मात्र कुणाल कामराच्या या पोस्टनंतर आता त्यावर राजकीय पडसाद काय उमटतील हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.